जगाला शांतीचा आणि भारताला क्रांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, वारकऱ्याला धारेकरी मावळे बनून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात पाठवणारे संत तुकाराम महाराज. ऐसा चाहू राज मैं जहा सबन को मिले अन्न, छोटे बडे बैठे सब समान, रविदास रहे प्रसन्न असे म्हणणारे संत रविदास. स्वतःच्या बायकोचे कुंकू पुसून सह्याद्रीच्या कड्या कपऱ्यात धावत तलवारीच्या टोकावर भूमिपुत्राचं राज्य प्रस्थापित करणारे कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले असा बहुजनांना महामंत्र सांगणारे राष्ट्रपिता ज्योतिराव फुले. आणि हा देश कोणत्याही धर्मग्रंथावर चालत नसून संविधानावर चालतो असे संविधान या देशाला बहाल करणारे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर, सावित्रीमाई फुले आणि अंगावरती चिंध्या नेसून शब्दाचं सोनं वाटणारे संत गाडगे बाबा आणि गुलामगिरीच्या या चिखलामध्ये ऋतून बसला का ऐरावत, अंग झाडून निघ बाहेर, गे बिनीवरती घाव, मला सांगून गेले भीमराव असे म्हणणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. या सर्व महामानवांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ग्रामपंचायत सदस्य गणेशजी निर्मळ सर, तसेच या गावचे ज्येष्ठ नागरिक ज्ञानोबा घोडके साहेब व ज्यांनी परिश्रम घेऊन या कार्यक्रमाचं या ठिकाणी खूप सुंदर या ठिकाणी आयोजन केलं, त्या सर्व आयोजन करते गावातील प्रतिष्ठित नागरिक, सर्व बांधव व माता भगिनींनो, आपण महामानवांची जयंती का साजरी करतो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण का साजरी करतो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर जे संघर्ष केला तो संघर्ष कोणत्या उद्देशासाठी संघर्ष केला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या आयुष्याची राखरांगोळ केली, ते कोणत्या उद्देशासाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला, तो उद्देश काय होता, तो उद्देश समजण्यासाठी या ठिकाणी जयंती आहे.
आपल्याला आपल्या आजोबाची जन्मतारीख आपल्याला माहित नसते. आपल्याला आपल्या जर पंजोबाची जन्मतारीख जर विचारली तर आपल्याला ते सांगता येणार नाही. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण न विसरता दरवर्षी या ठिकाणी साजरी करतो, कारण आपले पंजोबा, आपले आजोबा जगले, स्वतःसाठी जगले, त्यांनी स्वतःच कुटुंब मोठं केलं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या करोडो जनतेचा उद्धार करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलंय. बघा, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागलं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं ज्ञान दिवस साजरा केला जातोय. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शाळेमध्ये असताना पाण्याच्या माठाला सुद्धा हात लावू दिला नाही, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करामुळं आज लोक बिस्लेरीचं पाणी पिऊ लागले. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांची जात माहीत झाली म्हणून बैलगाडी मधून खाली उतरला, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आज लोक विमानामध्ये बसू लागले. हे बाबासाहेबांनी परिवर्तन केलंय. बघा, कोलंबिया विद्यापीठ आहे, सरांनी संचालन करणाऱ्या सरांनी सुद्धा आता सांगितलं, अमेरिकेमध्ये कोलंबिया विद्यापीठ आहे, त्या विद्यापीठासमोर एक बाबासाहेबांचा पुतळा आहे आणि त्या पुतळ्यावर लिहिलेला आहे, symbol of the knowledge Doctor B R Ambedkar, ज्ञानाचे प्रतीक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगामध्ये पोहोचले, केवळ जगामध्येच नाही तर आकाशामधल्या ताऱ्याला सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलंय. जो आदिवासी समाज पिढ्यानपिढ्या जंगलामध्ये राहत होता, त्या आदिवासींना बाहेर जंगलातून काढून या देशाचं राष्ट्रपती बनवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलंय. ज्या स्त्रियांना घराच्या बाहेर निघणं म्हणजे पाप समजल्या जायचं, त्या स्त्रियांना आज डॉक्टर बनवलं, इंजिनियर बनवलं, वकील बनवलं, प्राध्यापक बनवलं, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला हक्क अधिकार दिले ते हक्क अधिकार उगाच मिळाले नाही. आपण वाचलं पाहिजे. बाबासाहेब म्हणतात की जे पुस्तकं वाचतात त्यांचे मस्तक सशक्त असतात आणि ज्यांचे मस्तक सशक्त असतात ते कुणी कुणापुढेही कोणत्याही आयऱ्या गऱ्या पुढं नतमस्तक होत नाही.
बघा, आपल्याला एक उदाहरण सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज सुद्धा जिवंत आहेत. मग ते कशामध्ये जिवंत आहेत आपल्याला सांगतो. एकदा एक बस स्टँडवर एक भिकारी भीक मागत होता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या बस स्टँडवर बसची वाट बघत उभे असतात आणि तो भिकारी भीक मागत मागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांजवळ येतो आणि बाबासाहेबांना भीक मागतो. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याच्याकडे थोड्या वेळ पाहतात आणि त्याला म्हणतात की मी तुला भीक द्यायला तयार आहे, पण त्या बदल्यात तू मला काय देणार? त्यावेळेस तो भिकारी म्हणतोय की साहेब, माझ्याकडे काय आहे तुमचं तुम्हाला देण्यासाठी? त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जे व्यक्ती दुसऱ्याला काही देऊ शकत नाही, जो व्यक्ती जगाला काही देऊ शकत नाही, त्याला दुसऱ्याला काही मागण्याचा अधिकार नाही. आणि बाबासाहेब तिथून निघून जातात. तो व्यक्ती, तो भिकारी रात्रभर विचार करतो, जे साहेब बोलले की आपण जर दुसऱ्याला काही देऊ शकत नाही तर आपल्याला मागण्याचा अधिकार नाही, हे जे बोलले ते बरोबर बोलले, पण माझ्याकडे काय आहे द्यायला? माझ्याकडे तर काही नाही, मी तर भिकारी आहे. आणि तो सकाळी दुसऱ्या दिवशी तो बस स्टँडला तो भिकारी येतो आणि त्याला आजूबाजूला बस स्टँडच्या फुलाचे झाड दिसतात आणि तो भिकारी काय करतो, तो फुलाचे झाडाचे फुलं तोडतो आणि आपल्या झोळीमध्ये टाकतो आणि भीक मागायला चालू करतो. जो व्यक्ती त्या भिकाऱ्याला भीक देईल त्या बदल्यामध्ये तो झोळीतून फुलं काढायचा आणि त्या व्यक्तीला द्यायचा. आणि एका दिवशी एक दीड महिना झाल्यानंतर परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्या भिकाऱ्याची बस स्टँडला भेट होते आणि बाबासाहेबाजवळ तो भिकारी जातो आणि आपल्या झोळीतून फुलं काढून बाबासाहेबांना बाबासाहेबांच्या हातात देतो आणि बाबासाहेबांना म्हणतो की माझ्याकडे आज तुमच्याकडे काहीतरी तुम्हाला काहीतरी द्यायला होतं म्हणून मी तुम्हाला आज दिलं आहे. आणि बाबासाहेब आपल्या खिशातून थोडी चिल्लर काढतात आणि त्या भिकाऱ्याच्या हातामध्ये देतात आणि बाबासाहेब म्हणतात की तू आजपासून भिकारी नाहीस, तू एक व्यावसायिक आहेस, असं बाबासाहेब म्हणतात आणि बसमध्ये बसतात आणि निघून जातात. तो भिकारी परत त्याच्या डोक्यामध्ये विचाराचं चक्र घुमू लागतंय, मी भिकारी नाही, मी एक व्यावसायिक आहे, असं तो म्हणू म्हणू लागतो. आभाळाकडे बघून तो मोठमोठ्यानं ओरडू लागतो की मी भिकारी नाही, मी एक व्यावसायिक आहे. आणि त्यानंतर तो दोन वर्ष त्या बस स्टँडवर कधीही दिसत नाही. दोन वर्षानंतर काही कामानिमित्त तो बस स्टँडवर येतोय आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांची परत त्याचे भेट होते. त्यावेळेस बाबासाहेबांना तो विचारतो की साहेब, तुम्ही मला ओळखलं का? त्यावेळेस बाबासाहेब म्हणतात की आपली कदाचित एखाद्या वेळेस भेट झाली असेल, मी ओळखलं नाही. त्यावेळेस तो जो भिकारी असतो तो म्हणतो की साहेब, तुम्ही मला एकदा माझं कर्तव्य समजून सांगितलं, तुम्ही मला सांगितलं की आपल्याला जर दुसऱ्याला काही द्यायचा अधिकार नाही तर आपल्याला मागण्याचा सुद्धा अधिकार नाही. आणि त्यानंतर तुम्ही मला माझा उद्देश सांगितला, तुम्ही मला उद्देश समजून सांगितला की तू भिकारी नाही, तू एक व्यावसायिक आहेस आणि आज मी खूप मोठा फुलाचा व्यापारी आहे असं बाबासाहेबांना म्हणतो. आणि बाबासाहेबांना म्हणतो की तुम्ही मला माझा उद्देश समजून सांगितल्यामुळं माझ्यामध्ये आज परिवर्तन झालं. मला या कथेमधून सांगायचा उद्देश माझा हा आहे की बाबासाहेब आज सुद्धा जिवंत आहेत, पण बाबासाहेब हे पुतळ्यामध्ये बाबासाहेब जिवंत नाहीत, फोटोमध्ये नाहीत, बाबासाहेब जिवंत हे पुस्तकामध्ये आहेत. म्हणून आपण बाबासाहेबांचे पुस्तक वाचले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की माझा जय जयकार करण्यापेक्षा माझं राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी प्राणाची बाजी लावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्यामध्ये तिघांना गुरु मानलं, तथागत गौतम बुद्ध, संत कबीर आणि महात्मा फुले. पण त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी त्यांना त्यांचे कधीच जय जयकार केला नाही. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काही लोकांचा जय जयकार करतात. ते कोण लोक आहेत की ज्यांचा बाबासाहेब जय जयकार करतात? बाबासाहेब म्हणतात की मानाची, अपमानाची, वादळाची, महान संकटाची पर्वा न करता समाजाच्या कल्याणासाठी आणि समाजाच्या उद्धारासाठी जो लोक आयुष्यभर संघर्ष करतात त्या लोकांचा विजय असो. बघा, बाबासाहेब आंबेडकर हे सयाजीराव गायकवाड महाराजांकडे नोकरीला होते. त्यावेळेस त्यांना तिथं वाईट अनुभव आले. जे बाबासाहेबांच्या हाताखाली काम करणारे लोक होते ते बाबासाहेबांना बाबासाहेबांना फाईल देताना लांबून बाबासाहेबांच्या अंगावर फाईल फेकून मारायचे. बाबासाहेबांना वाईट वाटायचं. आणि एक वेळेस बाबासाहेबांनी सयाजीराव गायकवाड महाराजांना एक गोष्ट बोलून दाखवली.
की महाराज, मला हे लोक असे असे वागणूक देत आहेत. त्यावेळेस सयाजीराव गायकवाड महाराज बाबासाहेबांना एक प्रश्न करतात की बाबासाहेब, तुम्ही विदेशामध्ये शिक शिक्षण घेण्यासाठी जाणार आहात का? त्यावेळेस थोड्याही क्षणाचा विलंब न करता बाबासाहेब म्हणतात की हो महाराज, मी विदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी जाईल. त्यावेळेस सयाजीराव गायकवाड महाराज म्हणतात की विदेशामध्ये जाऊन तुम्ही कोणतं शिक्षण घेणार? त्यावेळेस बाबासाहेब म्हणतात की राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, नीतिशास्त्र, इतिहास हे शिक्षण मी बाबा महाराज मी विदेशामध्ये जाऊन घेईल. त्यावेळेस बघा, सयाजीराव गायकवाड महाराज ज्यावेळेस तिसरा प्रश्न विचारतात त्यावेळेस बाबासाहेब काय म्हणतात? सयाजीराव गायकवाड महाराज म्हणतात की बाबासाहेब, तुम्ही विदेशामध्ये शिक्षण घेऊन तुम्ही काय करणार आहात? त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की महाराज, मी माझ्या समाजाचा उद्धार करणार आहे. आज जर एखाद्या शिक्षण घेत असलेल्या मुलाला जर विचारला की तू शिक्षण घेऊन काय करणार आहात, त्यावेळेस तो म्हणतो की मी डॉक्टर होईल, इंजिनियर होईल, पैसा कमवेल, बंगला बांधेल, पण समाजासाठी काम करेल. असं म्हणायला आपल्याला या ठिकाणी खूप कमी ऐकायला भेटतं. बाबासाहेबांनी जे संघर्ष आयुष्यभर केला त्या संघर्षामुळं आज आपल्याला चांगले दिवस मिळाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचे चार लेकरं माता रमाईच्या मांडीवर चार चार लेकरं सोडून गेले, म्हणून आपले घर आज चार प्लेयरवर उभा आहे. शेवटचा राजरत्न गेला त्यावेळेस बाबासाहेबांना त्या राजरत्नाचा अंत्यविधी करायला सुद्धा बाबासाहेबांजवळ पैसे नसतात. बाबासाहेब भिंतीला डोकं आपटू आपटू रडतात की काय आज माझ्यावर वेळ आली, मी समाजासाठी एवढं करतो आहे, पण माझ्या लेकराला साधा माझ्याकडे कपडा आणायला सुद्धा पैसे नाही. माता रमाईच्या लक्षात येते, माता रमाई आपल्या साडीचा पदर फाडतात आणि त्या राजरत्नाला गुंडाळून त्या राजरत्नाचा अंत्यविधी केला जात आहे. बाबासाहेब ज्यावेळेस अमेरिकेमध्ये कोलंबिया विद्यापीठामध्ये शिकायला असताना माता रमाई काय करायच्या? माता रमाई शेण गोळा करायच्या, शेण गोळा करून गौऱ्या थापायच्या, त्या गौऱ्या विकायच्या आणि त्या विकून माता रमाईनं बाबासाहेबाला मनी ऑर्डर पाठवली आणि मनी ऑर्डर पाठवून सांगितलं की साहेब शिका, शिकून भारतामध्ये या आणि हा समाज बदला. जगामध्ये अशी एक बी स्त्री नाही की जे शेण गोळा करते, गौऱ्या थापते, गौऱ्या थापून विकते, विकून पैसा गोळा करते आणि ते मनी ऑर्डर आपल्या नवऱ्याला पाठवते आणि सांगते की साहेब शिका, शिकून भारतात या आणि हा समाज बदला. इतिहास त्यागाचा लिहिला जातो, इतिहास भोगाचा लिहिला जात नाही. म्हणून आज आपण बाबासाहेबांची जयंती साजरी करतो. एक वेळेस बाबासाहेबांचं शिक्षण पूर्ण होऊन बाबासाहेब भारतामध्ये येतात. बाबासाहेबांचा सत्कार सोहळा त्या ठिकाणी ठेवलेला असतो मुंबईला. माता रमाईला तो सत्कार सोहळा आपल्या डोळ्यानं बघायचा असतो, पण माता रमाई जवळ चांगली साडी सुद्धा नेसायला नसते. एकदा बाबासाहेबांना सत्कारामध्ये एक शाहू महाराजांनी फेटा दिलेला असतो, तो फेटा पेटीमध्ये ठेवलेला असतो. माता रमाई तो फेटा काढतात आणि साडीवरून तो फेटा गुंडाळतात आणि तो सत्कार सोहळा पाहण्यासाठी माता रमाई जातात. आणि बाबासाहेबांचा सत्कार सोहळा असा लांबून माता रमाई बघतात. बाबासाहेबांचं लक्ष माता रमाईकडे जातंय. सत्कार सोहळा संपल्यानंतर बाबासाहेब ज्यावेळेस माता रमाईकडे पाहतात आणि बाबासाहेब माता रमाई जवळ येतात आणि म्हणतात की रामू, ज्या ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाईला बोलायचे त्यावेळेस रामू म्हणायचे. आणि बाबासाहेब म्हणतात की रामू, मला जर तुझा संसार करायचा असता तर तो मी सोन्याहून पिवळा केला असता, पण मला या समाजाचा संसार उभा करायचा आहे म्हणून मी तुला न्याय देऊ शकलो नाही, माफ कर रामू. एवढा त्याग माता रमाईचा आणि बाबासाहेबांचा होता. बघा, आज जे आपल्याला मताचा अधिकार जो मिळतो तो मताचा अधिकार कसा मिळाला तो सांगणार आहे.
ज्यावेळेस देशामध्ये साऊथ ब्युरो कमिशन आलं आणि साऊथ ब्युरो कमिशन आल्यानंतर त्या देशामधले गांधी, टिळक, आगरकर, गोखले हे सर्व जाऊन त्या साऊथ ब्युरो कमिशनला जाऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही कोणते कोणते अधिकार देणार आहात. त्यावेळेस साऊथ ब्युरोनं सांगितलं की आम्ही सगळ्यात अगोदर या देशामध्ये त्या लोकांना मताचा अधिकार देणार आहोत. त्यावेळेस गांधी, टिळक, आगरकर यांनी सांगितलं की तुम्ही मताचा अधिकार आमच्या म्हणण्यानुसार इथल्या लोकांना द्या. त्यावेळेस साऊथ ब्युरोने विचारलं कसा अधिकार द्यायचा. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की जे लोक टॅक्स भरतात त्या लोकांना मताचा अधिकार दिला पाहिजे. जे लोक आठवी पास आहेत त्या लोकांना मताचा अधिकार तुम्ही द्या आणि जे राजे महाराजे संस्थानिक आहेत त्यांना एक मताचा अधिकार आपण दिला पाहिजे. आणि ही गोष्ट बाबासाहेबांना समजते. बाबासाहेब साऊथ ब्युरोला जाऊन भेटतात आणि म्हणतात की तुम्ही जर गांधी, टिळक, आगरकर यांच्या म्हणण्यानुसार इथल्या लोकांना जर मताचा अधिकार देणार असाल तर ते आम्हाला मताचा अधिकार मिळणार नाही. साऊथ ब्युरोने विचारलं कसं काय? कारण इथल्या मनुस्मृतीनुसार आमच्या लोकांना शिक्षण नाकारलंय आणि जर शिक्षणच नसेल तर आठवी पास कुठून लोक होणार आहेत आणि इथल्या लोकांना मताचा अधिकार कसा मिळेल? आणि जर तुम्ही टॅक्स भरणाऱ्याला मताचा अधिकार देणार असाल तर आमचे लोक लोकांना मनुस्मृतीनुसार आमच्या लोकांना संपत्ती बाळगण्याचा अधिकार नाही. तिसरी गोष्ट, आमचे लोक राजा महाराजे नाही म्हणून आमच्या लोकांना मताचा अधिकार मिळणार नाही. मग साऊथ ब्युरोने विचारलं की मग मताचा अधिकार कसा दिला पाहिजे? त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की वयाच्या आधारावर इथल्या लोकांना मताचा अधिकार दिला पाहिजे. दरवर्षी इथल्या लोकांचं वय वाढतंय म्हणून वयाचा अधिकार वयाच्या आधारावर या ठिकाणी मताचा अधिकार दिलेला आहे. वयाच्या एकवीसव्या वर्षी मताचा अधिकार मिळाला, त्यानंतर ते अठरा वर्ष करण्यात आलं. हे मताचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय. ते मत आपण दारूवर आणि मटणावर विकतो. आपण हे मत विकत असताना विचार केला पाहिजे की हे बाबासाहेबांनी किती त्याग केलाय. बाबासाहेबांचा त्याग आपल्याला आठवला पाहिजे. बाबासाहेबांनी संपूर्ण आयुष्याची राख रांगोळ केली की आपल्याला मताचा अधिकार मिळाला पाहिजे.
आपल्याला शिक्षणाचा अधिकार मिळाला पाहिजे, नोकऱ्याचा अधिकार मिळाला पाहिजे, आपल्याला आरक्षण मिळाला पाहिजे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघर्षामुळं, डॉक्टर बाबासाहेबांच्या संघर्षामुळं हे आपल्याला अधिकार मिळाले. पण आज आपलं शिक्षण संपविण्याचं षडयंत्र या देशामध्ये चालू आहे. आज बघा, न्यू एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस हा कायदा या देशात या शासनाने आणला आणि आज महाराष्ट्रामधल्या बासष्ट हजार शाळा बंद करण्याचं काम इथल्या शासनानं करत आहे. कारण हजारो वर्षापासून इथली व्यवस्था काम करत आहे. एक व्यवस्था अशी होती की आपल्या बहुजनाला शिक्षण मिळावं यासाठी संघर्ष करत होती आणि एका बाजूला आपल्या बहुजनाला शिक्षण मिळत नाही यासाठी संघर्ष चालू आहे. बघा, जंगलामध्ये एकलव्य बाण चालवायला शिकला, त्या एकलव्याचा सुद्धा या देशामध्ये अंगठा कापून घेतला. ज्या सावित्रीमाईनं तिथल्या मुलीला शिकवण्याचं काम चालू केलं.